नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज दुपारी मी जेवणात काय केलेलं आहे ते बघूया. तर आज इथे चपात्या आहेत, म्हणजे सकाळीच टिफिनसाठी चपात्या करते, तर ह्या दुपारी पण त्याच असतात. तर चपाती, इकडे सोयाबीनची भाजी केली होती आणि रात्रीचा शिल्लक भात होता, तर त्याचा फोडणीचा भात केला होता. तर तुम्हाला कोणाकोणाला फोडणीचा भात आवडतो ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि इथे केलेली आहे मी कच्च्या चिंचेची चटणी. तर ही चटणीची रेसिपी आता शूट झाली आहे, उद्या वगैरे आपल्या यूट्यूब चॅनलवर येईलच. आणि हो, तुम्ही लाँग व्हिडिओ पण बघत जा, जिथे मी रेसिपी वगैरे टाकत असते किंवा व्लॉग्स टाकत असते. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जर अजून सबस्क्राईब चॅनलला केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तिथे बेल आयकनचं चिन्ह दिसेल त्याच्यावर पण दाबा, म्हणजे सगळ्यात आधी जेव्हा मी मोठे व्हिडिओ चॅनलवर अपलोड करते त्याच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील आणि तुम्हाला ते व्हिडिओ बघता येतील. तर चॅनलवरती अजून सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि असा आजचा दुपारचा जेवणाचा बेत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.